shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तोफखाना परिसरातील एका घरातून दोघा अल्पवयीन मुलींनी 3,92,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना शनिवारी भरदिवसा घडली. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच तोफखाना पोलिसांनी तत्काळ तपास करत चोरी करणाऱ्या दोघा अल्पवयीन मुलींना दागिन्यांसह ताब्यात घेतले. मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात एक अनोळखी पुरुष इसम याला दोन अज्ञात इसमांनी दुचाकीवरून आणून रुग्णालयाच्या पोर्चमध्ये सोडून दिले. उपचार सुरू होण्याआधीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सदर घटनेबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. सदर मृत्यू इसमांचे नातेवाईक अथवा ओळखीचे कोणी नसल्यास त्यांनी त्वरित तोफखाना पोलीस ठाण्यात संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. लग्नाचे आमिष दाखवून अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्याची घटना नागापूर परिसरात घडली. ही घटना रविवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली. पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार त्यांची मुलगी रविवारी बाहेर पडली होती, त्यानंतर ती परत आली नाही. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महात्मा ज्योतिबा फुले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सवनिमित्त अहिल्यानगर माई महासंघातर्फे नागरदेवळे येथे आरोग्य शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामस्थांच्या मधुमेह व हृदयरोग संबंधित तपासण्या करण्यात आल्या. शिबिराचा लाभ 300 जणांनी घेतला. राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियानात जिल्ह्याला 3 पुरस्कार प्राप्त झाले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सह्याद्री अतिथीगृह येथे आयोजित कार्यक्रमात तत्कालीन अतिरिक्त जिल्हाधिकारी सुहास मापारी, देवळाली प्रवरा नगर परिषदचे मुख्याधिकारी विकास नवले आणि राहता येथील मंडळ अधिकारी मोसीम शेख यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.